नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोपर खैराणे येथील एकोणऐंशी वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची साखळी लंपास करणारा कटर चोर चिंकी उर्फ दीपेंद्र जालिमला कोपर खैराणे पोलिसांनी अटक केली आहे. चिंकीला कोणताही ठोस पुरावा नसताना यांत्रिक मदतीने पकडण्यात आले. पोलिसांनी त्याच्याकडून चोरलेली साखळी आणि त्याच परिसरातील एका महिलेचे चोरलेले मंगळसूत्र जप्त केले आहे. तपासादरम्यान आरोपी विरुद्ध या गुन्ह्यासह उत्तर प्रदेशमध्ये जबरदस्ती चोरीचे अकरा गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले असून पोलीस अधिक तपास करत आहेत. औदुंबर पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोपर खैराणे, आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच इतर गुन्ह्यांचीही चौकशी सुरू आहे.
जय हिंद. कोपरखैरणे पोलिसांनी कोपरखैरणे पोलिसांच्या हद्दीतील चेन स्नॅचिंगचे गुन्हे होत असल्या कारणाने आम्ही गोपनीय तपास, गोपनीय माहिती तसेच तांत्रिक तपासावर एक दीपेंद्र उर्फ चिंकी जालिम सिंग, वय चौतीस वर्ष, हा मूळ राहणारा कानपूर उत्तर प्रदेशचा आहे. त्याला आम्ही ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्यावर त्याच्याकडून कोपरखैरणे पोलीस हद्दीतील दोन चेन स्नॅचिंगचे, सोन साखळी चोरीचे गुन्हे ओपन केले. या दोन्ही गुन्हे दोन महिलांचे, एक ज्येष्ठ महिला होती, त्यांच्या गळ्यातील दीड तोळ्याची चेन चोरीस गेली होती. तसेच दुसऱ्या महिलेच्या गळ्यातील एक अर्धा तोळ्या चोरीची चेन जबरी चोरी केली होती. हे दोन्हीही गुन्हे आम्ही सदर दीपेंद्र सिंगकडून रिकव्हर केले आहेत. सदरची बाजार मूल्य एक लाख सेहेचाळीस हजार रुपये आहे. सदरच्या आरोपीला आम्ही अटक करून त्याच्याकडून माहिती घेतली असता तो मूळ राहणारा आहे कल्याणपूर, कानपूर, उत्तर प्रदेश. कानपूर ह्या पोलिसांशी आम्ही संपर्क केले असता कानपूर पोलिसांनी सांगितलं त्याच्याविरुद्ध एकूण अकरा गुन्हे नोंद आहेत. त्यातील आठ गुन्हे हे जबरी चोरीचे आहेत, दोन गुन्हे हे एन डी पी एसचे आहेत आणि एक गुन्हा चोरीचा आहे. असा हा उत्तर प्रदेशात देखील वॉन्टेड असलेला आरोपी कोपरखैरणे ह्या ठिकाणी राहत होता. स्थानिकांची चौकशी केली असता तो तिथून परागंदा झालेला आहे उत्तर प्रदेशमधून. उत्तर प्रदेश पोलीस त्याला ताब्यात घेऊन तिथे तिकडे योग्य ती कारवाई करत आहेत. तरी ह्या दोन्ही चेन स्नॅचिंगचे गुन्हे आम्ही ओपन केले आहेत. सदरच्या चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन करण्यामध्ये आम्हाला आदरणीय C P sir Shri Milind Bharambe sir, आमचे joint C P sir Enpure sir, आमचे deputy commissioner Shri Pankaj Dhane sir, आमचे A C P Shri Gawade sir यांचं बहुमूल्य मार्गदर्शन झालं. त्यांच्याकडून मिळणारे सी डी आर अनालिसिस, त्यांच्याकडून तंतोतंत मिळणाऱ्या माहिती, जेरलीची माहिती या अनुषंगाने हा गुन्हा उघड उघडकीस करण्यास बहुमूल्याची आम्हाला मार्गदर्शन झालेलं आहे. धन्यवाद.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.